नमस्कार मित्रांनो, बुक्की टेंगोळ आणि आपल्या गणपती बाप्पाच्या कृपेने झालेला आहे तो सूरज भाऊ चव्हाण Captain. त्याला ट्रकभर आपल्याकडून शुभेच्छा आपल्या चॅनलच्या वतीने, सगळ्या प्रेक्षकांच्या वतीने. तर मित्रांनो, suraj chavan कसा झाला आहे Captain, नक्की टास्क काय होता, त्याला कोणी कोणी सपोर्ट केला, तो घराच्या म्हणजे त्या कॅप्टन्सीच्या रूमच्या आतमध्ये गेल्यानंतर त्यांनी सगळ्यात पहिली काय गोष्ट केली ते सगळे आपण बोलणार आहे. पण त्याच्यापूर्वी तुम्ही जर का सबस्क्राईब जसं केलं प्लीज मित्रांनो आपल्या मराठी माणसाच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असं सपोर्ट करत राहा. भाऊंना विचारूया नक्की काय काय झालं होतं आणि सूरज भाऊ चव्हाणविषयी.
खरं आहे भाऊ, सर्वात अगोदर भाऊनी तर शुभेच्छा दिलेल्याच आहे. मी पण आपल्या पेजच्या मार्फत आणि आपल्या प्रेक्षकांच्या मार्फत सूरजला कॅप्टन्सी पदाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. भावाला 8 दिवसाच्या भावी वाटचालीसाठी म्हणजे Captain पदाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि पुढे देखील भाऊ Captain होईलच परत. की आपण काल बघितलं की टास्क आला होता, तो बसचा टास्क होता, त्याच्यामधनं नॉमिनेट झालेले होते. त्याच्यामध्ये आपला सूरज 4 सदस्यांमध्ये राहिला होता. आणि बिग बॉसनी एक दुसरा नवीन टास्क आणला होता तो छत्रीचा, ज्याच्यात आपण बघतोय की बाकी सदस्य डान्स करतात आहे, तोपर्यंत छत्री वगैरे पकडून राहायचे. तर आपल्या बहुतेक सूरजनी ती छत्री पकडून ठेवलेली आहे, त्याची ताकद दाखवलेली आहे आणि आपला तो नवीन घराचा Captain झाला आहे आणि त्याला महाराष्ट्राने भरभरून शुभेच्छा दिल्यात. तर मित्रांनो, खूप भारी वाटतंय की आपला सूरज हे Captain झाला. कारण घरामध्ये ज्यावेळेस बिग बॉसने त्याला आमंत्रित केलं तर एक तुटकी चप्पल आणि 2 टी शर्टवरती आलेला आपला हा मुलगा, हे ग्रामीण भागातला एकदम तळागाळातला मुलगा, आपण त्याचा बाकीचा प्रवास बघितलेलाच आहे. तर त्या घरामध्ये जाऊन बिग बॉसचा तो आज Captain झालेला आहे. Captain पदाचा त्यांनी पदभार स्वीकारलेला आहे. सर्व सदस्यांना तो समजून सांगतोय, मी Captain झाला आहे, मला सपोर्ट करा, तुम्ही काही हे करू नका. आणि मला असं वाटतंय की बिग बॉसने काहीतरी त्याला एक स्पेशल पॉवर देखील दिलेली आहे. पॉवरबद्दल आपले भाऊ सांगतीलच. पण बिग बॉसच्या इतिहासात हिंदी असेल किंवा मराठी असेल, पहिला असा Captain असेल की बिग बॉसच्या कॅप्टन्सीच्या घरामध्ये किंवा रूममध्ये एंट्री करताना तो पाया पडला आहे. की म्हणजे भाऊला सॅल्यूट आहे. म्हणजे भाऊचे विचार किती थोर आहेत हे आपण बघू शकतो. की एक आपल्या तळागाळातला आलेला हा जो इतका सपोर्ट त्याला कशामुळं भेटतोय, तर हे त्याच्या साधेपणामुळं भेटतोय. की कॅप्टन्सीच्या घरामध्ये जायचं, तिथं आपलं मस्तक टेकवायचं, कॅप्टन्सीचा तो बेड किंवा काय असेल तिथं आपलं मस्तक टेकवायचं, म्हणजे अजून काय पाहिजे. मित्रांनो, बघतोय आपण की अख्खा महाराष्ट्राने त्याला डोक्यावरती घेतलेलं आहे. इतका आपला हा भारी suraj chavan आहे. आणि suraj chavan काय त्याच्याबद्दल काय बोलावं तेवढं कमीच आहे. भाऊ, तुम्ही काय बोलाल त्याच्याबद्दल?
नक्कीच की हा असा पहिला Captain असेल की ज्याचा प्रोमो डायरेक्ट रिलीज झालेला आहे, की डायरेक्ट प्रोमो रिलीज झाला आहे की हा Captain झाला आहे का? कारण की आपण वारंवार आपल्या लाईव्हमध्ये पण बोलत असतो की सूरजवरती TRP चालवली आहे आणि जर का सूरजला जर का ते Captain म्हणून असं दाखवणार तर मग 100% प्रेक्षक तो भाग बघणार आणि नक्कीच त्याला सपोर्ट करणार त्या भागासाठी आणि तेवढी त्यांची TRP वरती जाणार. त्याच्यासाठी त्याला तो TRP वाढवण्यासाठी तो नक्कीच तो दाखवलेला तो पार्ट की बाबा सूरज आतमध्ये गेलेला आहे. बऱ्याचशा त्यांना वाटत होतं की बाबा प्रोमो मिसलिडिंग आहे का काय, पण त्यांनी सगळंच दाखवलं. अजून एक त्यांनी हे पण रिलीज केलं की बाबा तो निखिला बोलतोय की मला माझ्या कॅप्टन्सीमध्ये काही पण तुझ्याकडून हे नाही, चांगलं तू वागली पाहिजे. आणि त्याच्या बाजूला अंकिता बसलेली, तर अंकिता बोलते की बाबा मी तर झोपणार आहे कारण की तू मला बुक्की टेंगूळ दिले. आता ती असे का बोलली, कारण की त्यांचा एक टास्क वेगळा चालला होता. म्हणजे सूरजला जसे सपोर्ट करणारे निकी असू दे, अभिजित सावंत, घनश्याम दरोडे आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे पॅडी दादा, पॅडी दादांनी देखील त्याला सपोर्ट केलेला आहे. तर हे सगळे त्याच्यासाठी नाचत होते. पाऊस पडत होता, त्या पावसामध्ये जोपर्यंत गाणं चालू आहे तोपर्यंत त्यांचं नाचायचं होतं. आणि त्याच्यानंतर मग या सूरज, अंकिता जे पण कॅप्टन्सीचे जे पण कंटेंडर आहे त्यांना ती छत्री पकडून थांबायचं होतं. तर ती छत्री पकडून थांबताना त्याला अंकिताला त्याचा बुक्की टेंगूळ लागलेला आहे आणि अंकिताला इथं लागलेलं पण आहे, ते टेंगूळ आलेले. तर मग तोच वैभवला तो सांगताना दिसला आपल्याला की बाबा गणपती बाप्पाच्या कृपेने गणपती बाप्पाने मला कॅप्टन बनवलं, म्हणजे किती मोठी गोष्ट आहे त्याच्यासाठी. आणि तसंच भाऊनी सांगितलं तसं तो आतमध्ये गेला आणि स्पेशल पॉवर त्याला अशी काहीतरी भेटणार आहे की जेणेकरून तो एक कुठल्या तरी कंटेस्टंटला सेव्ह करतोय असं काहीतरी, किंवा मग त्याला जे पण असेल घरातले त्यांना कुठला पण राडा केला, काही पण भांडणं केली तर त्यांना लगेच सजा देऊ शकतो तो.
राडा केला तर
ती सजा कुठली पण असू शकते, म्हणजे ती जेलमधली असू शकते किंवा मग काहीतरी वेगळं पण असू शकतं. तर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो की सूरज भाऊ चव्हाण झालेले आहेत कॅप्टन आणि घराचा त्यांनी कारभार घेतला त्यांच्या हाती, ते कशी कॅप्टन्सी निभावतात तुम्ही नक्की खाली कमेंट करून सांगा. तुमच्या शुभेच्छांच्या वर्षाव खाली करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.